हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना भन्नाट असा गावरान पद्धतीने ढोबळी मिरचीचा रस्सा बघणार आहे बघा. त्यासाठी मी इथे साधारण पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम ढोबळी मिरची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता याला मी या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला जर याच्या बिया काढायच्या असतील तर तुम्ही बिया काढू शकता, मी बिया काढलेल्या नाही आहेत. तर बघा अशा पद्धतीने छान कट करून घ्यायची. आता यामध्ये स्टफ करण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत बाकीचे जे बेसिक मसाले घा-, असतात ते. तर यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, त्यानंतर यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे या रश्श्याला एक नंबर टेस्ट येते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट घालायचा आहे. धने जिरे पावडर घातलेली आहे अर्धा अर्धा चमचा. थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी अर्धी पळी मी इथे तेल घातले. आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर हा जो मसाला आहे तो आपल्याला या ढोबळी मिरचीमध्ये दाबून भरायचा आहे. तर बघा या पद्धतीने ढोबळी मिरचीमध्ये दाबून मसाला हा भरून घ्यायचा. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या ढोबळी मिरची मी छान भरून घेतल्या. तुम्ही बघू शकता अगदी मस्त कलरफुल दिसतोय मसालाही आणि मस्त भरलेल्या ढोबळी मिरच्याही अगदी टेम्पटिंग दिसतात. आता यानंतर कढई गॅसवर ठेवायची आहे. दोन चमचे तेल घालून घ्यायचे, त्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आपला जो ढोबळी मिरची भरून उरलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा. सुगंध अप्रतिम येतोय. आता हा मसाला एक दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर छान परतून घ्या तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर त्यामध्ये ह्या भरलेल्या ढोबळी मिरची आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला हवं असेल तर ही, अ, तुम्ही अगदी लपथपीत भाजी करू शकता. मी आज इथे एकदम लपथपीत ही अशी भाजी करणार आहे. त्यासाठी बघा मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून झाकणावर पाणी घालायचं आहे, जेणेकरून ढोबळी मिरची झटकन शिजते आणि अगदी दहा मिनिटात तुम्ही या पद्धतीने ही भरलेली ढोबळी मिरची तयार करू शकता. तुम्ही बघू शकता अगदी मस्त शिजले आणि अगदी त्याच्यावर जी तर्री आहे तीही एक नंबर आली आणि टेम्पटिंग दिसते. ढोबळी मिरची न खाणारे सुद्धा आवडीने ही ढोबळी मिरची खातील एवढा छान हा रस्सा तयार होतो. आणि त्याचबरोबर भाताबरोबर तर भन्नाट लागतो. इंद्रायणीच्या भाताबरोबर तुम्ही ही ढोबळी मिरची खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा या पद्धतीने आज आपण अगदी सोपी पद्धत आणि गावरान पद्धतीने ढोबळी मिरचीचा रस्सा बघितलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगायचं आहे. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या झटपट तयार होणाऱ्या गावरान पद्धतीने केलेल्या ढोबळी मिरचीच्या रस्सा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान आणि मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.